नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज डेकोरेशनचा व्हिडिओ नसून एक छान गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे. माझी छोटी बहीण आहे, तिला पण कलेची खूप आवड आहे. मला जसं डेकोरेशन करायला, नवीन वस्तू बनवायला आवडतं, तसंच तिला कलेमध्ये ड्रॉइंग वस्तू तयार करायलाही खूप आवडतं. मला तिची ही चित्रकलाची कला पाहून खूप भारी वाटलं आणि तेही तुमच्यासोबत शेअर करावं म्हणलं. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तिने केलेल्या चित्रकलाचे चित्र कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तिच्यासाठी एक लाईक नक्की करा. ती आत्ता फक्त सातवीला आहे, तरी तिच्यात इतके छान गुण आहेत की ती एवढे सुंदर चित्र काढते. कारण आत्तापासून लहान मुलांना आपण त्यांच्या कलेला वाव दिले तरच पुढे जाऊन ते पुढे भविष्यात काहीतरी बनवू शकतात. भविष्याची चिंता बाळगण्यापेक्षा भविष्यात काहीतरी घडवण्यासाठी त्यांना आपण मदत केली पाहिजे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ?